नमस्कार, News marathi YouTube चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. पूजा खेडकर प्रकरण उघडकीस आल्यानंतर याच पद्धतीने इतर अनेक अधिकारी कर्मचाऱ्यांनीही बनावट दिव्यांग प्रमाणपत्राच्या आधारे नोकरी मिळवल्याच्या तक्रारी संबंधित विभागांना प्राप्त झाल्या. या तक्रारींची गंभीर दखल घेत दिव्यांग कल्याण आयुक्तालयाने वैद्यकीय फेरतपासणी करून खोट्या प्रमाणपत्रधारकांवर कारवाई करावी असे पत्र सर्व जिल्हाधिकाऱ्यांना पाठवले आहे. हा विषय दिव्यांग कल्याण मंत्रालयाचे अध्यक्ष आमदार बच्चू कडू यांनी लावून धरला होता. बच्चू कडू यांनी तर एकोणीस जुलै ते तीन ऑगस्ट या कालावधीत बोगस दिव्यांग प्रमाणपत्र शोध अभियानच राबवले. या अभियानातून शासकीय व निमशासकीय सेवेतील विविध विभागांमध्ये नियुक्ती मिळालेल्या एकूण तीनशे एकोणसाठ उमेदवारांची नावे समोर आली. सत्यता पडताळणीसाठी या उमेदवारांची दिव्यांगत्व फेरतपासणी करण्यात यावी व गैरप्रकार आढळल्यास सेवेतून काढून टाकण्यात यावे अशी मागणी बच्चू कडू यांनी केली होती. सोबतच या जागेवर प्रतीक्षा यादीतील दिव्यांग उमेदवारांची नियुक्ती करण्यात यावी अशीही मागणी केली होती. यानंतर दिव्यांग कल्याण आयुक्तालयाने कारवाई सुरू केली आहे.